छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. आज पुणे महानगरपालिकेची निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक सहाच्या जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने इथे उपस्थित विधान परिषदेच्या माननीय उपसभापती नीलमताई गोरे, शिवसेनेचे उपनेते इरफानभाई सय्यद, युवासेनेचे कार्यकारिणी सदस्य किरणजी साळी, रुपेशजी कदम, सुनीलजी जाधव, अजीमजी शेख, आपले जिल्हा प्रमुख असतील आणि विशेष म्हणजे ज्या उमेदवारांना आज आपण सर्व आशीर्वाद देण्याकरता इथं उपस्थित आहात ते पहिले आपले उमेदवार श्री किशोर चंद्रकांत वाघमारे, श्रीमती कोमल अभिजित वाघचौरे, स्नेहलताई सुनील जाधव, श्री आनंद रामनिवास गोयल, जे चारही शिवसेनेचे ढाण्या वाघ ह्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागण्याकरता इथे उभे आहेत. बांधवांनो, काल अगदी दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी माननीय नीलमताईंचा मला माझा माझ्याशी संपर्क झाला. ताईंनी विनंती केली आणि आज आपल्या सर्वांसमोर मी इथे उभा आहे. अधिक वेळ मी घेणार नाहीये, परंतु मला वाटतं मागील असलेल्या महायुतीच्या सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी एक योजना राबवली गेली, त्या योजनेमुळे देशामधल्या अनेक राज्यामध्ये सत्तापालट झाला. त्या योजनेचा उदाहरण घेऊन देशामधल्या अनेक राज्यांनी निवडणुका लढवायचा निर्णय घेतला आणि जे कोणालाही शक्य वाटलं नव्हतं ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शक्य करून दाखवलं. ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मला वाटतं आज इथे खरं तर ह्या सभेचा एक मला वाटतं एक फोटो काढून मी शिंदे साहेबांना आजच पाठवणार आहे. इथली उपस्थिती पाहता पंच्याण्णव टक्के मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे लाडक्या बहिणी आज या सभेला इथं उपस्थित आहेत.
थोडे लाडके भाऊ थोडेफार बाजूला झालेले आहेत, परंतु सोबत आहेत. बांधून आज एक खरं तर व्यासपीठावरती आलेलो असताना आपला उमेदवार मला वाटतं ॲडव्होकेट आहेत त्या आणि स्वतः प्रॅक्टिस करतायत. त्या स्नेहल त्यांचं भाषण इथे चालू होतं आणि त्यांचं मनोगत ऐकून नक्कीच एक विश्वास बसला की शिवसेनेमध्ये तिकिटांचं वाटप होत असताना कुठेही आर्थिक व्यवहार होत नाही, देवाणघेवाण होत नाही, जो सक्षम आहे त्याला उमेदवारी दिली जाते, कार्यकर्त्याला पुढे आणलं जातं आणि कार्यकर्त्यांना बळ दिलं जातं. हे पुन्हा त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालंय. आज माझ्यासारखा तरुण महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून काम पाहतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेली ही नक्कीच एक संधी आहे. माझ्या घरामध्ये मी शिवसेना अतिशय लहानपणापासून पाहिले. माझ्या जन्मापासून मी माझ्या घरामध्ये फक्त शिवसेना पाहिली. मला अजूनही आठवतंय, मी जेव्हा लहान होतो आमच्या घरामध्ये आज शिरत असताना आमच्या दारावरती एक वाक्य लिहिलं होतं. घरामधून बाहेर पडत असताना दारावरती वाक्य लिहिलेलं होतं. जे वाक्य वाचून मी माझं अख्खं आयुष्य मोठा झालो. जे वाक्य वाचून आम्ही शिवसेना बळकट करण्यासाठी आम्हाला आमच्या हातात आमच्या मनगटात बळ मिळालं. ते वाक्य होतं, गर्व से कहो हम हिंदू है. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला तो मंत्र होता, तो आजही आमच्या मनामध्ये रुजलेला आहे. बांधवांनो, आपला आज आपलं नक्कीच हिंदुत्ववादी आपला पक्ष आहे. वंदनीय बाळासाहेबांनी आपल्याला जी शिकवण दिली ती शिकवण घेऊन आज पुढे जात असताना, राजकारणामध्ये पुढची पावलं टाकत असताना, आज शिवसेनेची धुरा म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे असताना मला आवर्जून सांगायला हवंय की जरी आज आपला हिंदुत्ववादी पक्ष असला तरी सुद्धा हिंदुत्ववाद म्हणजे अन्य धर्माचा अपमान करायचा अधिकार आपल्याला नाही. हिंदुत्ववाद म्हणजे अन्य पक्षाच्या अन्य धर्म धर्मपंथीयांचा त्याला कमी लेखणं म्हणजे हिंदुत्ववाद नाही. किंबहुना मला सांगायला अभिमान वाटतोय की आज काही महिन्यांपूर्वी ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये नगरपरिषदा नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये माझ्या कोकणामधील खेड शहरामधील नगर परिषदची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये एकवीस उमेदवार उभे होते. समोर उबाठा आणि राष्ट्रवादी पक्ष होता. आज मला सांगायला अभिमान वाटतोय, ज्या वेळेस निकाल लागला एकवीस शून्य असा निकाल करून दाखवला. उबाठा आणि राष्ट्रवादी एकही नगरसेवक निवडून आणता आला नाही. आणि त्या एकवीस आपल्या नगरसेवकांपैकी सहा नगरसेवक हे आपल्या धनुष्यबाणावरती मुस्लिम समाजाचे निवडून दिले. हे धनुष्यबाणावरती असलेला मुस्लिम बांधवांचा विश्वास आहे.
आज मला इथे इथे देखील मला आपले मुस्लिम बांधवांच्या महिला भगिनी इथे उपस्थित दिसत आहेत. आज शेवटी मला नक्कीच आठवण करून सांगायला हवं, माननीय वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा महाराष्ट्रामध्ये युतीचा जेव्हा पहिल्यांदा सरकार आलं त्यावेळेला शिवसेनेचे पहिल्यांदा मुख्यमंत्री जेव्हा महाराष्ट्रामध्ये झाले त्याला शाबीर शेख नावाचे आपले मुस्लिम बांधव वंदनीय बाळासाहेबांनी त्यांना मंत्री केलं. माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्याला अब्दुल सत्तार हे शिवसेनेचे आमदार त्यांना राज्यमंत्री केलं. आपण सगळ्या समाज बांधवांना सगळे सोबत घेऊन जाणारा आपला शिवसेना पक्ष आहे. मला वेगळ्याने सांगायची आवश्यकता नाही. आज आपण ज्या पक्षाचा अभिमान बाळगतो, ज्या वंदनीय बाळांचा बाळासाहेबांच्या विचारावर आपण विश्वास ठेवतो, त्या बाळासाहेबांचा विचार घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेला उठाव केला, आज मला नक्कीच सांगायला हवंय की त्या पन्नास आमदारांमध्ये होय मी देखील होतो, पण त्या पन्नास आमदारांमध्ये सर्वात तरुण वयाचा, सर्वात कमी वयाचा आमदार मी होतो आणि मला तो निर्णय घेताना कंचितही मला तिथे मनामध्ये शंका वाटली नाही, कारण साहेबांचा निर्णय हा तिथे पक्का होता आणि योग्य होता. आपल्या सर्वांना माहिती आहे, मी मगाशी सुरुवातीला देखील सांगितलं, हा प्रभाग म्हटल्यानंतर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. गेल्या अनेक वर्ष शिवसेनेने ह्या ह्या प्रभागामध्ये जनतेची सेवा केलेली आहे. आता ह्या अगोदरचे जे शिवसेनेचे पदाधिकारी होते ते कुठे होते, काय होते, मला त्याबद्दल काही सांगायचं नाही, परंतु आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आज शिवसेनेची धुरा सांभाळतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेब म्हणजे लहान व्यक्ती नाहीये. आपल्या सर्वांना माहिती आहे, चाळीस वर्षापूर्वी एक रिक्षा चालक आपले एकनाथ शिंदे साहेब स्वतः रिक्षा चालवायचे, रिक्षा चालवणारे आपले एकनाथ शिंदे साहेब रिक्षा चालवायचे चालवल्यानंतर ते शाखा प्रमुख झाले, ते नगरसेवक झाले, ते आमदार झाले, ते विरोधी पक्षनेते झाले, ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. परंतु मुख्यमंत्री खुर्चीवरती बसल्यानंतर मी रिक्षा चालवायचो हे ते कधी विसरलं नाही. त्यांची नाळ ही नेहमी सर्वसामान्य नागरिकांशी जुळून राहिली, त्यांची नाळ ही नेहमी सर्वसामान्य नागरिकांशी जुळून राहिली. हे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि मला आठवते, मला नक्कीच तुलना करायला हवी, ते अत्यंत आवश्यक आहे. मी आपला अधिकार घेणार नाही, परंतु काही गोष्टी बोलणं अत्यंत आवश्यक आहे. आज माझी आमदारकीची दुसरी टर्म आहे, पण पहिल्या टर्ममध्ये मी दोन मुख्यमंत्री पाहिले. अडीच अडीच वर्षामध्ये मी दोन मुख्यमंत्री पाहिले. हे दोनही मुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुख होते. पहिल्या अडीच वर्षामध्ये ज्या आपले शिवसेनेचे प्रमुख नेते मुख्यमंत्री असताना आम्हाला आमदार म्हणून त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला पाच पाच सहा सहा महिने जायचे. वर्षा बंगल्यावरती आम्हाला आमदारांना एंट्री नव्हती. आज निलमताई देखील इथे बसलेल्या आहेत, त्या उपसभापती त्यावेळेस देखील होत्या. परंतु महाविकास आघाडी असताना शिवसेने पक्षाचेच मुख्यमंत्री असताना आमदारांना पाच पाच सहा सहा महिने अपॉइंटमेंट नाही, मंत्र्यांना वर्षा बंगल्यावरती अपॉइंटमेंट शिवाय एंट्री नव्हती. सर्वसामान्य नागरिकांचं तर सोडूनच द्या.
परंतु त्यानंतर महायुतीचं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आमदार सोडा, मंत्री सोडा, आपल्यापैकी एक सर्वसामान्य नागरिक आज जरी रात्री अडीच वाजता शिंदे साहेबांची भेट घ्यायला गेला, साहेब विदाउट अपॉइंटमेंट भेटतात. वर्षाचे दारं साहेबांनी चोवीस तास सर्वसामान्य नागरिकांसाठी उखुली केली. हे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण काम करतोय, त्यांच्या नेतृत्वाखाली आज हे सर्व नगरसेवक काम करणार आहेत, त्यांची शिकवण घेऊन काम करणार आहेत. आज शिंदे साहेबांसारखी व्यक्ती आम्ही जवळ पाहतो, आपल्या सर्वांना आश्चर्य वाटेल. काल रात्री जी काही मुंबई आणि महानगरपालिकांची जबाबदारी आम्हाला दिलेली आहे, साहेबांनी काल रात्री तीन वाजता आमची बैठक घेतली. पहाटे तीन वाजता बैठक घेतली, जी बैठक साडेचार पावणे पाचला संपली. साहेब सात साडेपाच सहाला झोपायला गेले, साडेनऊ दहा वाजता साहेब अमरावतीला होते. दोन ते अडीच तास फक्त झोपणारे आणि जवळपास बाकी सर्व तास जनतेच्या सेवेमध्ये काम करणारे आपले एकनाथ शिंदे साहेब, आपल्याकडनं देखील तीच अपेक्षा आहे. आपण नगरसेवक म्हणून जनता आपल्याला शंभर टक्के निवडून देईल. आजच्या इथल्या लाडक्या बहिणींच्या उपस्थितीवर शिक्कामोर्तब झाला आहे. ज्या उमेदवारांच्या पाठीशी इतक्या महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित असतील आणि पाठीमागे खंबीरपणे उभ्या असतील, आपला विजय हा शंभर टक्के निश्चित आहे, त्याबद्दल कुठल्याही तीळ मात्र शंका नाही. परंतु निवडून आल्याच्या नंतर आपला नेता ज्या पद्धतीने मेहनत घेतोय त्याची त्या दुपटीने मेहनत घ्यायची तयारी आपली असते पाहिजे. हा हे एक अपेक्षा आपली व्यक्ती इथे व्यक्त करतोय. आज अधिक वेळ घेणार नाही, आज गृह खातं राज्यमंत्री म्हणून सांभाळतोय आणि नक्कीच एक गोष्ट मात्र आवर्जून सांगेन, आज गृहराज्यमंत्री म्हणून मुंबई आपले ज्या महानगरपालिका आहेत जिथे कमिशनरेट आहेत ते सगळे कमिशनरेट आज राज्यमंत्री म्हणून हाताळत असताना आपल्याला सर्वांना हे देखील आश्वासित करतोय की इथे कुठलंही दहशतीचं वातावरण कोणी निर्माण करायचा प्रयत्न करत असेल तर मला फक्त एक फोन करा. माझा एकच नंबर आहे, कुठला व्ही I P number नाही. माझ्या बायकोला पण तोच नंबर आहे, माझ्या शाखा प्रमुखांकडे पण तोच नंबर आहे, माझ्या सर्व नेत्यांकडे देखील तोच नंबर आहे. कधीही फोन करा, एक फोन करा, हा योगेश कदम तुमच्याकरता नेहमीच तत्परतेने हजर असेल. हा शब्द आपला सोडून देतोय. आपली जनसेवा करायची इच्छा असली पाहिजे, जनसेवा करण्यासाठी आपली तयारी असली पाहिजे. आणि म्हणून बांधवांना आज एवढंच सांगायला आलं, आज मी कोकणामधून येतो. मी आज लहानपणापासून कोकण जवळ पहिले, शेवटी कोकणचा मी सुपुत्र आहे. आणि आपला सर्वांना माहिती आहे कोकण आणि शिवसेनेचं नातं हे अभेद्य नातं आहे. नेहमी बंदरिया बाळासाहेबांनी कोकणावरती अपार प्रेम केलं. आणि ज्या कोकणवासियांपैकी मी एक कोकणवासी आहे ज्यांनी बाळासाहेबांना अतिशय जवळनं पाहिलं. आज मुंबईसारख्या मोठ्या शहरावरती पुण्यामध्ये देखील काही प्रभागामध्ये कोकणवासियांचा मोठा प्रभाव आहे. या प्रभागात देखील कोकणवासी इथे उपस्थित आहेत. मी आपला सर्वांना आवर्जून सांगेन, ज्या कोकणावरती उबाठाचे काही नेते आपलं अभिराज्य गाजवायचा प्रयत्न करत होते. आता झालेल्या नगरपंचायतच्या आणि नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या तिन्ही जिल्ह्यांमधल्या सगळे नगराध्यक्ष हे शिवसेनेच्या आणि महायुतीचे निवडून आलेत. हा कोकणवासियांचा निर्णय, हा जन जनतेने दिलेला हा निकाल आहे. कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. काही जण म्हणत होते की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना आणली म्हणून म्हणून आपला तुमचा विजय झाला. मग आज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील नगरसेवक, नगराध्यक्ष हे शिवसेनेचे निवडून येत आहेत. मला आवर्जून सांगायला हवंय, शिवसेनेच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त नगरसेवक ह्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये जनतेने निवडून दिलेला आहे. सर्वात जास्त नगरसेवक निवडून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये कोकणवासियांचा हा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे आज मी कोकणामधला येत असताना कोकणाच्या विकासाकरिता देखील आपला पश्चिम महाराष्ट्र, आपला हा पूर्ण पुणे शहर देखील कोकणाला जोडला गेला पाहिजे, ह्यासाठी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेतलाय. आपल्या असल्या असलेल्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्याकरिता देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तिथे पुढाकार घेतलाय. आणि आज आपले सर्व इथे नगरसेवक उमेदवार म्हणून उभे असताना आपल्या सर्वांना एवढंच विनंती करेन की आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सगळं नेतृत्व, आज नीलमताई असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा करायचा जो प्रयत्न करतायत त्यांना आपण भरघोस साथ द्यावी एवढीच फक्त विनंती करतो. अधिक वेळ घेत नाही. आज आपण सर्वांच्या ह्या खरं तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली तेव्हा काही महिलांनी अशा काही मस्करीमध्ये का होईना परंतु असे उद्गार काढले की ज्या म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महिन्याला पंधरा हजार रुपये पंधराशे रुपये मिळतात, एका कुटुंबामध्ये दोन महिलांना लाभ म्हणजे एका घरामध्ये एका कुटुंबामध्ये तीन हजार रुपये दर महिन्याला मिळतात. तर काही महिलांनी असं देखील सांगितलं की आमचा सख्खा भाऊ पण आम्हाला रक्षाबंधनला पाचशे किंवा हजार रुपयाची ओवाळणी देत नाही, परंतु आमच्या दाढीवाला आमच्या भावाने आम्हाला दीड हजार रुपये द्यायचा निर्णय घेतलाय. आमच्या या लाडक्या भावाला आम्ही कधीच सोडणार नाही, त्यांची साथ आम्ही कधी सोडणार नाही, शिवसेनेची साथ आम्ही कधी सोडणार नाही, धनुष्यबाणाची साथ आम्ही कधी सोडणार नाही. हा निर्णय महाराष्ट्रामध्ये सर्व लाडक्या बहिणींनी घेतलाय आणि आपला सर्वांना एकनाथ शिंदे साहेबांचा निरोप घेऊन आलोय की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. हा शिंदे साहेबांचा निरोप घेऊन सर्व लाडक्या बहिणींसाठी आज मी इथे आलेलो आहे. ही योजना कधीच बंद होणार नाही. सगळे चॅलेंज करत होते किंबहुना काँग्रेसमधल्या काही नेत्यांनी पडद्याच्या मागून ज्यावेळेला ही योजना लागू केली, आपल्याला पंधराशे रुपये तुम्हाला दीड हजार रुपये महिलाला मिळू नये, मिळाले नाही पाहिजेत, ह्यासाठी कोर्टामध्ये धाव घेतली होती. असे काही काँग्रेसचे काही नेते मंडळी देखील होती. आणि ज्या विरोधकांनी लाडक्या बहीण योजनेवरती त्याचा डोळा होता, ही योजना बंद झाली पाहिजे असे ज्यांनी प्रयत्न केले, आज तेच तुम्हाला येऊन आम्ही पण तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये देऊ, एकवीसशे रुपये देऊ असे सांगतायत. म्हणून या कोणावरती खरं तर आज महानगरपालिकांची निवडणूक आहे, आता आपल्या घरासमोर सगळे सोयरे वगैरे सगळे येतील. महिन्याला तो महिन्याला जे काही आपली लाडकी बहिणी योजनेचा लाभ तर मिळतोच आहे, परंतु एका वेळेचे हे पाच हजार रुपये घ्या, हे दहा हजार रुपये ठेवा, असे काही तुम्हाला आमिष दाखवायचा प्रयत्न करतील. जर का त्या आमिषांना बळी पडलात तर पुढची पाच वर्ष पुन्हा आपली सगळी वाया जातील. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतोय, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने विनंती करतोय, या चार शिवसेनेच्या ढाण्या वाघ आणि वाघिणी त्यांना आपण निवडून द्यावं आणि त्यांच्याकडनं आपली जनसेवा करून घ्यावी, एवढीच फक्त विनंती करतो.
आपण आत्ताच व्यासपीठावरती ज्यांचं भाषण ऐकलं ते सन्माननीय गृहराज्यमंत्री योगेशजी कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले चारही उमेदवार श्री आनंदजी गोयल, स्नेहल जाधव, कोमल वाघचौरे आणि किशोर वाघमारे, तसंच इरफान सय्यद, किरण साळी, बाकीचे सुनील जाधव आणि सगळे पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनींनो, या येरवडा परिसरामध्ये मी अनेक वर्ष येते. पूर्वी अगदी रस्ते छोटे होते, फार वर्षापूर्वी. हळूहळू रस्ते मोठे झाले, छोटी मुलं होती ती आज तरुण झालेली आहेत ठिकठिकाणी मी बघते. आणि या भागामधून शिवसेनेला नेहमीच आपल्याला यशस्वी असं मतदान झालेलं आहे. परंतु आता योगेशजी कदम यांच्या भाषणात तुम्ही काय ऐकलं की ते गृहराज्यमंत्री झालेत तरीसुद्धा त्यांचा फोन एकच आहे. पण आपल्या मराठीत एक म्हण आहे बघा, अर्ध्या हळकुंडानी पिवळं होणं. तसं काही लोक मात्र एकदा नगरसेवक झाला की एकदाच फोन घ्यायचा त्या माणसाचा, दुसऱ्यांदा नगरसेवक झाला की त्याच्यानंतर फोन घ्यायचाच नाही, आणि तिसऱ्यांदा नगरसेवक झाल्यावर फक्त कॉन्ट्रॅक्टरचा फोन घ्यायचा, शिवसैनिकांचा फोन घ्यायचा नाही. अशा प्रकारची माणसं ज्यांना मला थर्ड क्लास सुद्धा म्हणता येणार नाही, अशा प्रकारचे लोक जेव्हा निवडून जातात तेव्हा खरोखर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर का स्वप्नामधून बघत असतील आकाशातून, तर त्यांनी या माणसाला चांगला शिक्षा दिली असती. आणि ती शिक्षा आता तुमच्या माध्यमातून द्यायची आहे, आणि ते म्हणजे आपल्या चारही उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून आणायचे. काँग्रेसचाही फार पूर्वी इकडे राज्य होतं, सभा असली की साडी वाटप करायचं. आणि मला आठवतंय की एकदा मला महिला काही भेटल्या होत्या, त्यांना मी सांगितलं होतं की काँग्रेसच्या साड्या तुम्ही घेऊ नका. त्या म्हणाल्या नाही नाही नाही, आम्हाला देणार आहेत साड्या, आम्ही घेतो. गेल्या तरा तरा, सखूबाई गेली, गंगूबाई गेली, राणी गेली, सोनी गेली, मोनी गेली, सगळ्या गेल्या. आठ दिवसांनी त्याच महिला मला रस्त्यात भेटल्या, प्रत्येकीच्या हातात चपला होत्या. म्हटलं का गं तुम्ही कुठे निघाल्या? तर म्हणे त्या मेल्या काँग्रेसवाल्यांनी साड्या दिल्या, त्याच्या मच्छरदाड्या झाल्या, म्हणून आम्ही आता त्यांना जोड्याने मारायला चाललोय. म्हणजे अशा प्रकारची फसवणूक कधी बहिणींची माननीय एकनाथ शिंदे यांनी केलेली नाहीये.
सातत्याने कोणाच्याही लेकरू आजारी असेल तर मदतीला धावून जाणार. आणि आपण आता पुढे काय ठरवलंय, तर पुढे असं ठरवलेलं आहे की आपले उमेदवार महानगरपालिकेत निवडून गेल्यावर नगरविकास मंत्री महोदय स्वतः शिंदे साहेबच आहेत, तर आपण असं ठरवलंय की मा पुणे शहरातून दोन लाख महिलांना लखपती दिदी बनवणार, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये कामातून रोजगारातून एक लाख रुपयापेक्षा जास्त रुपये आले पाहिजे असा देखील आपण संकल्पाने आश्वासन केलेलं आहे. आणि त्याच्यात मला खात्री आहे की त्यामध्ये नक्कीच आपल्या येरवड्यामधल्या भगिनींचा सहभाग असणार आहे. तर मला खात्री आहे की हे चार उमेदवार आपले निवडून दिल्यावर आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं बहुमत पुणे महानगरपालिकेने म्हणजे मिळाल्यावर झोपडपट्टीच्या मध्ये जे फसवणारे लोक आहेत त्यांना ओळखण्यासाठी आज मी गृहराज्यमंत्र्यांना मुद्दाम इकडे आणलेलं आहे की जे झोपडपट्टीवासियांचा विश्वासघात करतात, झोपडपट्टीवासियांना खोटं आश्वासन देतात, त्यांना कुठेतरी वेळप्रसंगी फसवणूक करतात, त्यांच्याकडून कोऱ्या कागदावर सह्या घेतात, अशा सगळ्या लोकांना आपण त्यांचा समाचार मतपेटीतून घ्यायचा आहे आणि चारही जणांच्या धनुष्यबाणावरती आपल्याला निवडून द्यायचं आहे. भगिनींनो आणि बांधवांनो, बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु आम्हाला पुढची सभा आहे. आमचे बांधव म्हणतील आमच्यासाठी काहीच बोलले नाही, तर मी तुम्हाला सांगेन की मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद महामंडळ असेल, महात्मा फुले मागासवर्गीयांसाठी असणारं महामंडळ असेल, शाहीर अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाच्या नावाने असणारं महामंडळ असेल, वडार समाजाच्या नावाने महामंडळ असेल, या सगळ्या महामंडळांना भरपूर निधी हा शिंदे साहेबांनी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर कुणाचंही आरक्षण काढून न घेता आरक्षण देण्याबरोबरच पुणे महानगरपालिकेच्या मध्ये आत्तापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्याचबरोबर नंतर भाजपचं बहुमत होतं. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की भाकरी आपण जर का तव्यावर ठेवली आणि ती करपायला लागली तर आपण काय करतो, ती भाकरी जी आहे ती पलटत असतो. तसं इथले उमेदवार आपल्याला आधीचे उमेदवार बदलून भाकरी पालटायची आहे. भाकरी पालटल्याशिवाय आपल्या पोटामध्ये चार घास जाणार नाहीत, म्हणून भाकरी का करपली तर ती फिरवली नाही म्हणून, पाणी का खराब झालं तर ते फिरवलं नाही म्हणून, आणि घोडा का अडला तो देखील हलवला नाही म्हणून. आणि म्हणून निवडणुकीतले जे समोरचे उमेदवार आहेत तर माननीय शिंदे साहेब नेहमी सांगतात की यांचा सगळा टांगा पलटी आणि घोडे फरार, अशा पद्धतीने सगळा त्यांचा समाचार आपल्याला निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. समारोपाची सभा नेहमी शेवटी होत असते, पण आजच्या सभेनंतर अजूनही काही पाहुणे आपल्याकडे येणार आहेत, त्यांनाही आपल्याला भाषणं ऐकायची आहेत. आणि तेरा तारखेला प्रचार संपेल, त्यानंतर रात्रीचा प्रचार सुरू होईल, तर तो रात्रीचा प्रचार सुद्धा आपल्याला त्याच्यावरती मात करून, त्याच्याशी सामना करून आमच्या माता भगिनी ज्या आहेत त्या घरामध्ये बचत साठवणाऱ्या लक्ष्मी आहेत, आमच्या महिला ज्या आहेत त्या घरामध्ये मुलाचं लेकराचं शाळेचं शिक्षण घेणाऱ्या सरस्वती आहेत, पण त्या जर का लाड चिडल्या, त्या जर का रागावल्या तर त्या दुर्गेचं स्वरूप घेतात आणि हातातला कलथा घेऊन एखाद्याच्या मागे अशा लागतात की त्याला पळवून लावतात शिवेच्या पलीकडे. त्यामुळे असे लोक जे वागतील तेरा तारखेच्या नंतर तर त्याच्याबद्दल आपण भगिनींनी तर काम करायचंच आहे, पण बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की त्या दिवशी रात्री आपण थोडंसं स्वतः सांभाळून राहा, नाही तर जाग येते त्यावेळेला मतदान होऊन गेलेलं असतं. अशी वेळ आपल्यावरती येऊ नये या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी बंधन पाळायचंय, आपला भगवा लक्षात ठेवायचा आहे, आपला धनुष्यबाण लक्षात ठेवायचा आहे. जो धनुष्यबाण आपल्याला विकासाची वाट करून देणार आहे. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवते. आपण सगळेजण महानगरपालिकेत दिसाल, निवडून याल अशा प्रकारची आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.